नमस्कार मंडळी, आजची व्हिडिओ तुमच्या डेली लाईफमध्ये नक्कीच युजफुल ठरेल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. घरच्या घरी वॉटर प्युरिफायर कसे साफ करता येईल याचा हा पूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला शुद्ध स्वच्छ पाणी प्यायचं असेल तर घरातला प्युरिफायर दर पंधरा दिवसांनी किंवा महिन्याने साफ करा. त्याचा प्री फिल्टर खोलून एकदा चेक करा. प्री फिल्टर खराब झाला असेल तर तो वॉश करून घ्या, परंतु जास्तच खराब झाला असेल तर तो चेंज करून घ्या. हे प्री फिल्टरचे कार्टेज जे आहेत ते ऑनलाईन Flipkart किंवा ॲमेझॉनवर अवेलेबल आहेत, तुम्ही ऑर्डर करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. इथे आम्ही आज प्लॅन केला आहे की वॉटर प्युरिफायरची सर्व्हिसिंग करायची. त्यासाठी हँगिंग केलेला जो वॉटर प्युरिफायर आहे त्याच्या इलेक्ट्रिक सप्लाय जो आहे तो बंद केला, पाण्याचा कॉक बंद केला. त्यानंतर ज्या ट्यूब्स आहेत इथे तुम्ही पाहू शकता की दोन ट्यूब आहेत, एक व्हाईट अँड एक ब्ल्यू आहे. अशा दोन्ही ट्यूब्स रिमूव्ह करून घेतल्या. त्यानंतर हे जे आहे ते आपल्याला प्युरिफायरसोबतच मिळतं. त्याचा यूज करून आपण जो प्री फिल्टर आहे तो ओपन करून घेतला. सो अशा प्रकारे ओपन करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता की आतमध्ये किती खराब पाणी साठलेलं आहे. त्यानंतर हा जो कार्टेज आहे तो सुद्धा तुम्ही बघू शकता किती खराब झालेला आहे. यावरून आपण अंदाज घेऊ शकतो की पाणी किती खराब येतं. सो अशा प्रकारे फिल्टर खाली काढून घेतलेला आहे. त्यानंतर त्याचे सर्व पार्ट्स जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. स्टोरेज टँक काढून घ्यायची आहे. U V R O alkaline जे आहेत ते आपल्याला चेक करायचे आहेत. ते जर व्यवस्थित फंक्शन त्यांचं होत असेल तर ते आहेत तसेच ठेवायचे आहेत. त्यानंतर इथे स्टोरेज टँक मी साफ करून घेतलेली आहे. प्री फिल्टर जो आहे तो सुद्धा साफ करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा ते फिटिंग करून घ्यायची आहे. सो अशा प्रकारे स्टोरेज टँक ही आपल्याला फिट करून घ्यायची आहे. इथे जी लेवल स्विच आहे ती आपल्याला कनेक्ट करून घ्यायची आहे व्यवस्थित. ही लेवल स्विच आहे, तिचं कनेक्शन प्रॉपर करायचं आहे, जेणेकरून आपलं जे फिल्टर आहे ते ॲज it is work होईल. सो अशा प्रकारे स्टोरेज टँक आता अटॅच केलेली आहे आपण.
स्क्रूज आपण आता इकडे फिट करत आहोत. घरच्या घरी तुम्ही इझिली आर ओ तुमचा जो आहे तो क्लीन करू शकता. दर पंधरा दिवसांनी किंवा महिन्यांनी हे आपण केलंच पाहिजे स्वच्छ आणि शुद्ध पाण्यासाठी. त्यानंतर इथे मी एक कवर ऑर्डर केलं होतं, सो ते कवर मी इथे त्याला घालत आहे. कवरमुळे काय होतं तर तुमचा जो आर ओ आहे तो फिल्ट तो डस्टपासून किंवा किचनमध्ये जे तेल उडतं जेवण करायच्या वेळेस त्या तेलामुळे फिल्टरला चिकटपणा येतो, सो तो कवरमुळे होणार नाही. त्यानंतर आपण मेन जे आपलं काम आहे ते करूया. कार्टेज चेंज करायचं होतं आपल्याला, सो इथे न्यू कार्टेज मी यूज करत आहे. कार्टेज यूज केल्यानंतर आपल्याला टँक पूर्णपणे भरून द्यायची आहे. कार्टेज फिट करून झालेलं आहे. इथे ज्या ट्यूब्स आपण रिमूव्ह केल्या होत्या त्या पुन्हा कनेक्ट करत आहोत. मेन वॉटर सप्लायची जी ट्यूब आहे व्हाईट ट्यूब, ती इथे आपण प्री फिल्टरला अटॅच केली आहे. त्यानंतर इथे एक इनलेटला दिलेली आहे. त्यानंतर जी दुसरी ब्ल्यू कलरची ट्यूब आहे ती वेस्टेज वॉटरसाठी यूज केली जाते. इथे बघू शकता तुम्ही, पाणी प्युरिफाय झाल्यानंतर जे वेस्ट झालेलं पाणी आहे ते इकडे खाली ब्ल्यू ब्ल्यू ट्यूबच्या यूज करून आपण खाली काढणार आहोत. त्यानंतर इलेक्ट्रिक सप्लाय चालू करायचा आहे, पाण्याचा कॉक चालू करायचा आहे. इथे बघू शकता ब्ल्यू लाईट आतमध्ये आलेली आहे, म्हणजे आपलं प्युरिफायर पुन्हा ॲज it is function करत आहे. आता पूर्ण टँक भरून घ्यायची आहे, त्यानंतर ती पुन्हा एम्प्टी करायची आहे आणि पुन्हा भरायची आहे, जेणेकरून कार्टेजमध्ये जे काही पार्टिकल्स असतील ते निघून जातील. सो व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा.